शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर सकाळ सकाळी इडल्या करायचं चाललेलं होतं माझं. तर ना लवकरच करायला घातलं होतं का तर डब्याला पण द्यायची होती इडलीच. तर त्या बॅटरमध्ये ना फक्त पाणी आणि मीठ घातलं होतं आणि सगळं चांगलं मिक्स करून घेत होते. तर सकाळी लवकर चाललेलं होतं आवरायचं माझं आणि सांबार करायचं होतं, नंतर खोबऱ्याची चटणी पण करायची होती. तर म्हटलं आता चला अगोदर इडलीचं तर ठेवून टाकूया करायला. तर ना इडली पात्रामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि त्यामध्ये एक लिंबूची छोटीशी फोड टाकली, म्हणजे काय होतंय काळं पडत नाही. तर इडलीचं भांडं स्वच्छ धुतलेलं होतं, म्हटलं थोडंसं आपलं घासूनच ठेवलेलं असतंय, थोडंसं धुवून घेतलं आणि म्हटलं करूया. तर ते तेल वगैरे लावून घेतलं ना आणि नंतर मग तेल लावलं म्हणजे चिकटत नाही. आणि मग म्हटलं इडल्या करूया, नंतर सांबार करायचं होतं. तर बरेच दिवस झाले ना इडली करायचं करायचं म्हणत होते, पण भिजतच घालायचं माझ्या लक्षात राहत नव्हतं. तर रेशनचे तांदूळ आणलेले होते, आणखीन डाळ पण घरी होती, पण पण भिजवायचंच विसरून जात होते मी. आणि दुपारी भिजत घातलं की संध्याकाळी बारीक करून ठेवून मग सकाळी आपल्याला बनवता येते ना. तर बरेच दिवस पोरींची फरमाईश होती इडलीसाठी, मी पण मला पण खाऊ वाटत होतं, किती दिवस झालं खाल्ले नाहीत मी इडल्या. तर म्हणलं चला आज आता फायनली करूयाच, म्हणून मग सकाळी पहिल्यांदा इडलीचं अगोदर केलं. चहासुद्धा मी केला नव्हता, नंतर म्हणलं आता चहासुद्धा पिऊया, अगोदर हे पहिले कामं आवरूया, नाहीतर डब्याला वेळ होईल, परत थोडंसं खाऊन पण जाणार होत्या. तर सांबारसाठी तूर डाळ फक्त घेतली होती मी, मिक्स डाळीचं पण मी सांबार करते, मूग डाळ आणि तूर डाळ घालून, क तर कधी नुसतं तूर डाळीचं पण करते. तर थोडीशी तूर डाळ घेऊन धुवून स्वच्छ घेतली, त्यात तेल आणि हळद टाकून ना दोन तीन शिट्ट्या करून घेऊन म्हण मग सांबार करायचं होतं. तर एकीकडे इडलीला ठेवलं होतं, एकीकडं डाळ शिजवायला ठेवली कुकरमध्ये. आणि नंतर सांबार करायला आपल्याला जे जे लागणार आहे कटिंग करून, तर कांदा टोमॅटो ते सगळं घ्यावं म्हटलं तोपर्यंत. आणि दरवाजाच मेन अजून उघडलेला नव्हता मी, तर दरवाजा ना उघडला आणि उंबरठास म्हणजे पुसून घ्यायचा असतो ना पाणी टाकून, तर ते सगळं मी केलं. तर उंबरा पुसून घेतला, तोपर्यंत कुकर पण झाला होता आपला. तर थोडा वेळ म्हटलं थंड होऊ दे. इकडे इडल्या पण एक एक बॅच आपली चालू होत होती, तोपर्यंत इकडं चहा ठेवला. म्हणलं अजून चहा घेतला नाही, तर अगोदर चहा घेऊया. तर चहा पीत पीत म्हणलं ही बाकीचं सगळी कामं करायची आणि सांबार पण बनवायचं होतं. तर इडल्या होतील तशा काढून डब्यामध्ये झाकून मी ठेवत होते. तर खूप छान मऊ सॉफ्ट अशा आपल्या इडल्या तयार झालेल्या होत्या बघा. तर इथं एक बॅच पहिली झालेली होती आणि तोपर्यंत डाळ पण चांगली शिजली. तर चांगलं मिक्स गरगटून घेतलं होतं एकजीव करून, नाहीतर मग ह्यांना नाही आवडत. तर इकडं तोपर्यंत चहा झाला, अगोदर चहा घेतला आणि नंतर म्हणलं सांबार आपण म्हणजे डाळ फोडणी टाकूया, सांबार करूया.
तर भरपूर अशी बाजारातून कोथिंबीर आणली होती. तर ह्यांनी मला कटिंग करून दिलं बरं का. ह्यांना म्हटलं तेवढं द्या मला. तर कांदा टोमॅटो वगैरे चिरून दिलं होतं. का तर मला अगदी बारीक चिरता येत नाही, मी थोडं मोठं मोठं चिरते आणि पोरींना ते आवडत नाही, म्हणून ह्यांच्या पाठीमागं लागले अगदी बारीक करून द्या. तर तेल टाकलं पहिल्यांदा, जिरे टाकले, कांदा चांगला भाजला की टोमॅटो टाकायचे. टोमॅटो भाजला की हे दोन्ही भाजायला थोडंसं मीठ टाकायचं आणि नेहमीसारखं मी फोडणीत ना कोथिंबीर टाकते. तर कोथिंबीर फोडणीमध्येच टाकली होती आणि आपल्याला लागेल तेवढं तिखट टाकायचं. तर अनुमुळं थोडं कमी घातलं होतं आणि नंतर सांबर मसाला टाकला होता थोडासा चवीसाठी. आणि मग आपण डाळ टाकून लागेल तेवढं आपल्याला पाणी ओतायचं. तर तूर डाळ असो कुठलीही, तर डाळीचं काय होते पाणी सगळं म्हणजे शोषून जास्त घेते. थोडंसं पातळ केलेलंच बरं असते, का तर खायला आम्हाला वेळ होता, सकाळ सकाळी इतकं काय आम्ही खाणार नव्हतो. आणि इथं अनुला आंघोळ घातली होती डोक्यावरून बऱ्याच दिवसांनी, तर सर्दी झाली होती ना म्हणून केस वाळवले मी.
एक करायचं आहे का नक्की सांगा.
तयार झाली आपली इडली सांबर आणि खोबऱ्याची चटणी. तर असं चालूच आहे इडल्या करायचं. तर ना तर पोरी पण खाऊन की नाही गेल्या आणि आता ह्यांना पण दिले खाण्यासाठी इडल्या. तर आता मी आणि अनु काय चालूच आहे अनुचं सगळ्यांबरोबर. तर मी आता खायची राहिली आहे. तर आता एवढं एक झालं नाही, एकच घाणा राहिला, आता तेवढं करते आणि मग मी खाते. आणि बाहेर पक्ष्यांचा किती छान चिवचिवाट सगळा लागलाय ना ऐकू यायला. आणि आजची देवपूजा छान अशी. तर आज जास्वंदाचं ना मोठं फूल लागलं होतं आणि हे पण छोटं मीडियम जे आहे ना हे पण लागलं होतं. आणि आपल्या शेवंतीचे तर किती छान फूल लागले आज. तर श्रीफळला असं मी ना घातलं मग.
तर ना सगळ्यांनी खाऊन एवढ्या शिल्लक राहिल्या इडल्या, सगळं संपलं. आणि शेवटचा सांगू का तुम्हाला, ओके एकच प्लेट झाली. एवढंच म्हणलं आता करायला ठेवूया. आणि आता ही काढून ठेवते मी. तर एवढ्याच ना शेवटच्या झालेल्या आहेत. आता भांडी वगैरे घास, तर आता किचन वगैरे सगळं स्वच्छ करून भांडी भिजत ठेवायला लागते. थोडंसं इडलीच्या प्लेट असतात ना त्या थोड्याशा भिजत ठेवते. तर सांबार पण थोडं शिल्लक राहिलं, थोडं इडल्या पण शिल्लक राहिलेल्या आहेत सगळ्यांनी खाऊन. आणि इडल्या खाल्ल्या की कसं होते, पोट अगदी गच्च गच्च झाल्यासारखं, जेवण तर जातच नाही आपल्याला. तर आता आवरते सगळी मी कामे. आणि आणून आज गंमत केली, शाळेत गेली जाणार म्हणून. मध्ये आता सर्दी ताप खोकला झाल्यापासून शाळेत किती दिवस झालं नेलंच नाही तिला. आणि आज मात्र थोडंसं आहे ठीक, म्हटलं जाईल शाळेत. जाताना इथून गेली ह्यांच्याबरोबर, चला सोडायला चला सोडायला. आणि हे असले की काय माझ्याकडे नसते शाळेत सोडायचं काम. ते मी सोडलं आणि कुठल्या गेटमधूनच आत जाईना, तिथूनच रडायला लागली नाही नाही म्हणून. परत आणली माघारी. मॅडम म्हणले आधीच ताप आलाय तर राहू दे म्हणल्या, न्या जावा परत आणि ताप येईल. तर म्हणून मग शाळेतनं तशीच आणली माघारी तिला. डबा बॉटल भरून इडल्या म्हणले घेऊन जाणार, इडल्या दिल्या होत्या. कशाचं काय घरात येऊन खाल्ल्या परत. तर आता भांडी ना अजून आहेत आतमध्ये, तर ते सगळे घासायचे. कपडे वगैरे धुतलं की सगळं स्वच्छ झालं धुतलं, कपडे धुतले आणि सगळं ब्रशनं घासून काढलं होतं. चार्जिंग गाडी लावायची आहे, इथंच ठेवलाय मी चार्जर. मला एकदा शॉक बसला तेव्हापासून मी गाडीच लावत नाही चार्जिंगला. आणि कपडे झालेत अनुच्या दप्तरमध्ये ना, अनुनं सांबरच सांडलं होतं, त्यामुळं ठेवले वाळायला. धुतलं होतं तेवढंच मी सांडलं होतं तेवढं धुतलं, पूर्ण नाही दप्तर धुतलं, वाळतच नाही नाहीतर. तर ह्यांनी लावलीच नाही गाडी चार्जिंगला. तर या आवरते आता सांबर चटणी वगैरे ठेवते. या डब्यात असं कोथिंबीर ठेवायला डबा केलाय मी, हा टिश्यू पेपर घातलाय मध्ये खाली आणि वरती असं, आणि कोथिंबीर निवडून ठेवली डब्यात परवा ना. तर आवरून थोडं बाहेर चाललोय, काम आहे म्हणून. तर भांडी वगैरे तशीच ठेवली आणि आता म्हटलं परत आल्यानंतर घासूया. तर लगेच येणार आहे, अनु पण येईल आपल्या. चला चलो, हम्म कुलूप लावू, कुलूप लावायचं का? होय, पडेल पायावर. दे.
दे पडेल. चप्पल घाल तुझा.